आम्ही शब्द बदलणार नाही. ते भाजपचे आयोग आहेत की खरोखर देशाचे निवडणूक आयोग आहे?
पश्चिम महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी रिस्पॉन्स
सगळीकडे रिस्पॉन्स चांगला आहे, संपूर्ण महाराष्ट्रात रिस्पॉन्स चांगला आहे आणि आपण पाहताय महाविकास आघाडी नक्कीच जास्तीत जास्त जागा घेऊन दिल्लीपर्यंत पोहोचणार.
एक इंटरेस्टिंग गोष्ट, वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये या लढतीत, कोकणामध्ये आता बघता की तुमच्या उमेदवाराविरोधात नारायण राणे लढतायत. नारायण राणे भाषणामध्ये हे सगळं तुम्हाला म्हणतायत की इथे तुम्ही जर पुन्हा तीस तीस वक्तव्य केली तर परत जाण्याचा रस्ता तुम्हाला दाखवतो लढतायत.
मला वाटतं काही काही लोकांकडे कमी लक्ष दिलेलं बरं असतं, काही काही लोकांकडे लक्षच आम्ही देत नाही. पंधरा सोळा वर्ष त्यांचा पगार आमच्या टीका करण्यात त्यांना येत असतो, तो मिळू दे त्यांना पगार, आम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही.
या- याच पद्धतीने एकनाथ शिंदेने सुद्धा वारंवार तुम्हाला डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ते पण
त्यांना तर मी वारंवार सांगितलेलं आहे, माझ्यासमोर येऊन एकटे बसा किंवा पूर्ण खातं घेऊन बसा. आमच्या राज्यातून सगळे इंडस्ट्रीज गुजरातला का पाठवले, शेतकरी आत्महत्या का वाढतात, ह्याच्यावर चर्चा करूया. चला हे सगळं सोडा, तुम्हाला गुवाहाटीला जाऊन पळायला का लागलो त्याच्यावर चर्चा करूया. एकटे येऊन समोर बसा किंवा खातं घेऊन बसा समोर.
उद्धव साहेब आज तिकडे परभणीमध्ये सभा घेत आहेत, पण दोन हजार एकोणीसला बंद खोलीच्या चर्चेचा वारंवार हे निघतंय. देवेंद्र फडणवीस आता म्हणतायत की ठाकरे हे पूर्णतः भ्रमिष्ट झालेत अशा पद्धतीचं वक्तव्य करतात.
मला वाटतं एकच आहे एकच आहे देवेंद्र फडणवीसजींनी जी त्यांनी जे वक्तव्य केलं की कुठच्या तरी खोलीत, त्यांच्यासाठी कदाचित ते म्हणत असतील कुठची तरी खोली, ती आमच्यासाठी मंदिर आहे. वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंची ती खोली आहे आणि महाराष्ट्राचा अपमान असा कुठच्याही आधी भाजपच्या नेत्यांनी केला नव्हता. फडणवीस साहेबांच्या मनात वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंबद्दल किती द्वेष आहे हे कळायला लागले आता.
ठाकरे गटाचं जे प्रचार गीत आहे त्याच्यामध्ये जय भवानी हा शब्द आहे.
या हो थोडं आम्ही आम्ही शब्द बदलणार नाही. कालचं आपण प्रधानमंत्री महोदयांचं भाषण ऐका आणि निवडणूक आयोगाला विचारा ते भाजपचे आयोग आहेत की खरोखर देशाचे निवडणूक आयोग आहेत.
हिंदी सवाल एक देवेंद्र फडणवीस.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.